दुसऱ्या दिवशी सकाळी. सूर्यप्रकाश पडद्याच्या फटीतून खोलीत येतो. रुद्र अजूनही गाढ झोपलेला होता. टेबलावर औषध, पाण्याचा ग्लास. वाणी खुर्चीत बसलेली. रात्रभर झोपलीच नव्हती. तिच्या डोळ्यांत काळी वर्तुळे, पण चेहऱ्यावर शांत निर्धार. रुद्र हलकेच हलतो. डोळे उघडतो. तो बघतो, वाणी त्याच्याजवळ बसलेली होती. तिचा हात त्याच्या हातात अजूनही आहे. क्षणभर तो गोंधळतो. पटकन हात मागे घेतो. रुद्र खडूस आवाजात, तू अजून इथे काय करतेस? मला कोणाची सहानुभूती नकोय. वाणी हळूवार पण ठाम, सहानुभूती नाही सर, जबाबदारी आहे. तुम्ही स्वतःला नशेत घालवून घेणार असाल तर किमान मी इथं असणं गरजेचं आहे. रुद्र तिच्याकडे एकटक बघतो. डोळ्यांत राग आणि वेदना दोन्ही असतात. पण काही बोलत नाही. फक्त उठून बाथरूमकडे जातो. विराज ऑफिसमध्ये. त्याच सकाळी विराज आपल्या केबिनमध्ये उभा. हातात कॉफीचा मग. समोर टेबलावर रुद्र आणि वाणीच्या फेक फोटोजची प्रिंट्स. तो हसतो. विराज मनाशीच, काल रात्री फक्त सुरुवात होती. आजपासून मी त्यांच्या आयुष्यात असं विष पेरणार की एकमेकांकडे पाहायलाही तयार होणार नाहीत. तो फोन उचलतो. विराज, फेज थ्री सुरू करा. आजच सिंघानिया कंपनीत स्कँडल पसरलं पाहिजे. रुद्रचं ऑफिस. दुपारी रुद्र मीटिंगमध्ये बसलेला. त्याच्यासमोर डायरेक्टर्स, मॅनेजर्स. तेव्हाच एका स्टाफने मोबाईलवर न्यूज दाखवली. सेक्रेटरीसोबत अचानक लग्न. आतल्या लोकांचे धक्कादायक खुलासे. सगळे कुजबूज करायला लागतात. रुद्रचे डोळे रागाने लाल होतात. तो जोरात टेबल आपटतो. रुद्र, इनफ. कोणालाही मीडियाला काहीही बोलायची गरज नाही. Meeting over. तो बाहेर पडतो. कॉरिडॉरमध्ये त्याला वाणी दिसते. ती काही पेपर्स घेऊन थांबलेली असते. सगळे कर्मचारी त्यांच्याकडे पाहतात. रुद्र रागाने वाणीला, तुला समजत नाही का? तुझ्या नावामुळे आज माझ्या कंपनीवर बोट ठेवली जात आहे. Stay away from me in office. वाणीचे डोळे पाणावतात. पण ती शांतपणे म्हणते, सर, मी इथे कामासाठी आहे. लोकांचं बोलणं थांबवणं माझ्या हातात नाही, पण माझं काम मी नक्की करेन. मेन्शनमध्ये. संध्याकाळी वाणी खोलीत परतते. थकलेली, मनाने मोडलेली. पण तिच्या टेबलावर एक लहानसा एन्व्हलप असतो. ती उघडते. आत काही फोटो असतात. रुद्र आणि एका मॉडर्न मुलीसोबतच्या ओल्ड पार्टी पिक्स. जणू ते इंटिमेट दिसत आहेत. वाणी थरथरते. वाणी मनाशीच, हे खरंय का? की कोणीतरी मला रुद्र सर विरुद्ध भडकवतंय? वाणी अजूनही एन्व्हलप हातात धरून बसलेली असते. फोटो तिच्या मांडीवर विखुरलेले. ती डोळे मिटून खोल श्वास घेते. वाणी मनाशीच, हे फोटो खरं असतील की कोणीतरी बनावट बनवलेले असतील? मला माहीत आहे रुद्र सर सोपं नाहीत, पण इतकेही बेफिकीर नाही. तेवढ्यात दार उघडतं. रुद्र आत येतो. त्याची नजर थेट त्या फोटोंवर जाते. त्याच्या चेहऱ्यावर राग असतो. रुद्र थंड स्वरात, लोकांनी तुला जे दाखवलं त्याच्यावर विश्वास ठेवणार असशील तर ठेव. मला कोणालाही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. तो कपाटातून फाईल काढतो आणि बाहेर जाण्यास निघतो. वाणी शांतपणे फोटो उचलून ड्रॉवरमध्ये ठेवते. वाणी हळू आवाजात, मी काहीही ठरवणार नाही सर.
कारण मला तुमच्याबद्दल अजून काही कळलंच नाही. रुद्र थोडा थांबतो. तिच्याकडे पाहतो. डोळ्यांत राग दडलेला होता, पण कुठेतरी अधीरपणा. तो काहीही न बोलता बाहेर निघून जातो. विराज त्याच वेळी ऑफिसमध्ये. तो आपल्या खुर्चीत मागे रेलून बसलेला. समोर स्क्रीनवर वाणीचे एक्सप्रेशन रेकॉर्ड झालेले. गुप्त कॅमेऱ्यातून विराज हसतो. विराज मनाशीच, खूप छान. अजूनही काही दिवसांत वाणीचं मन रुद्रवरून कायमचं हटेल. मग माझी चाल सोपी होईल. तो एका नवीन मेलवर क्लिक करतो. Phase four. Direct attack. Singhania mansion. दुपारी एक वाजता. वाणी पुस्तक घेऊन लॉनमध्ये बसलेली असते. सकाळच्या घटनेनंतरही तिच्या चेहऱ्यावर शांतता असते. रुद्र वरच्या बाल्कनीतून तिला बघतो. त्याच्या मनात विचार, ही मुलगी सगळ्यांच्या तुच्छ नजरा, कुजबुज कुजबुज सहन करते, पण आवाज मात्र काही नाही काढत. कुणी दुसरं असता तर आधीच तुटला असता. तो काही न बोलता आत निघून जातो. रुद्रचं ऑफिस. पुढच्या दिवशी रुद्र मीटिंगमध्ये होता. एक महत्त्वाचा क्लायंट प्रेझेंटेशन बिघडवतो. चुकीचे डाटा, चुकीचे स्लाइड्स, सगळे घाबरलेले. तेव्हाच वाणी पुढे येते. वाणी शांत स्वरात, सर, जर परवानगी दिलीच तर मी डेटा क्लिअर करू शकते. कारण मीच मागचं प्रोजेक्ट ड्राफ्ट केलं होतं. रुद्र रागाने डोळे बारीक करतो, पण मान हलवतो. वाणी आत्मविश्वासाने सगळं सादर करते. क्लायंट इम्प्रेस होतो. मीटिंग संपल्यावर रुद्र काहीही न बोलता निघून जातो, पण कॉरिडॉरमध्ये त्याचा हात नकळत थांबतो. तो मनाशीच म्हणतो, ही अजूनही माझी बेस्ट सेक्रेटरी आहे. आणि आता माझ्या आयुष्याचा भागसुद्धा. मेन्शनमध्ये रात्री. वाणी किचनमध्ये नोकरांबरोबर उभी असते. त्यांना मदत करते. सगळे आश्चर्याने बघतात. एवढ्या मोठ्या घराची बहू साधेपणाने काम करते. नोकर चाकर हळूहळू तिच्याशी आपुलकी दाखवायला लागतात. रुद्र जेवायला बसलेला असतो. ताटातली भाजी चाखतो. क्षणभर थांबतो. रुद्र, ही भाजी कोणी बनवलंय? नोकर हसून, मॅडमनी केली आहे सर. रुद्र तिच्याकडे बघतो. वाणी शांतपणे फक्त हसते. रुद्र काहीही न बोलता जेवत राहतो, पण त्याच्या चेहऱ्यावर नकळत सॉफ्टनेस येते. दुसऱ्या दिवशी सकाळी वाणी अंगणात तुळशीला पाणी घालत असते. रुद्र जॉगिंगवरून परत येतो. तिच्याकडे पाहतो. वाणीला बघते, पण काही बोलत नाही. रुद्र मनाशी, ही कधीच हक्क दाखवत नाही. तिला हवं असतं ते फक्त सन्मान. पण मीच तिला सतत दुखावतो. तो चालत आत जातो, पण वाणीच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा एक हलकीशी आशेची किरण झलकते. सिंघानिया मेन्शन. सकाळी मोठा हॉल सजवण्याची धावपळ सुरू असते. फुलांच्या माळा, रंगबेरंगी दिवे आणि पूजामंडप तयार होत आहे. वाणी शांतपणे सगळं बघत उभी असते. तिने हलक्या गुलाबी रंगाची सिल्क साडी नेसलेली असते. त्यावर छोटं मोत्याचं दागिनं, कानात झुलती झुमके, केस हलक्या लाटांसारखे मोकळे सोडलेले, फक्त पुढचे थोडे पिनने अडकवलेले. तिच्या चेहऱ्यावर साधा मेकअप, फक्त काजळ आणि हलकी गुलाबी लिपस्टिक.
ती दिसत असते एकदम साधी, पण आकर्षक आणि घरातल्या सुनेला शोभेल अशी. नोकरणी काम करताना तिला सांगते, मॅडम, आज सरांच्या वडिलांनी परदेशातून फोन करून सांगितलंय, घरात शांती पूजा-अर्चा ठेवायची आहे. बऱ्याच दिवसांपासून घरात तणाव आहे ना, म्हणून त्यांनी आग्रह केला. वाणी थोडं हसून मान हलवते. हं, ठीक आहे. ती लगेच तयारीत हातभार लावते. रांगोळी हलव घालते, पूजेसाठी भांडी सजवते, फुलं लावते. तिचा साधेपणा आणि एलिगन्स बघून नोकरचाकर कुजबुजतात, घरची सून एवढ्या प्रेमाने सगळं करते. हवेलीमध्ये आज छोटा रिलिजियस पूजा ठेवला आहे. नातेवाईक, काही बिझनेस पार्टनर्स आलेले होते. सगळे भव्य हॉलमध्ये बसलेले. वाणीला पहिल्यांदाच सगळ्यांसमोर घराची सून म्हणून बसवलं जातं. ती थोडी घाबरलेली, पण साडी व्यवस्थित करून बसते. पंडितजी मंत्र म्हणत असतात. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर. रुद्र थोड्या अंतरावर बसलेला. बिझनेस कॉल्समध्ये व्यस्त होता. पण मध्येच नकळत त्याची नजर वाणीवर टिकते. तिचा थरथरणारा हात, पण तरीही शांत चेहरा. पंडितजी सांगतात, सुवासिनींनी दीप लावायचा आहे. वाणी उठते. दिवा हातात घेताना तिच्या हाताला थोडा भाजतो. ती हलकेच सटकते. सगळे बघतात. रुद्र क्षणभर काही न विचारता पुढे येतो. तिचा हात हलकेच पकडतो. तिला दिवा व्यवस्थित लावायला मदत करतो. क्षणभर संपूर्ण हॉल शांत होतो. नातेवाईक कुजबुजतात, सर सरांनी पहिल्यांदाच असं केलं, समोरासमोर. वाणी आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. रुद्र मात्र लगेच हात सोडून मागे जातो. रुद्र थंड आवाजात, पण काळजी दडलेली, काळजी घे, उगीच स्वतःला इजा करून घेऊ नकोस. तो परत जागेवर बसतो. फोन उचलतो. जणू काही घडलंच नाही. पण वाणीच्या डोळ्यात हलकीशी चमक येते. पूजा संपते. पंडितजी आशीर्वाद देतात. गृहप्रवेशासारखं वातावरण झालेलं होतं. नातेवाईक, बिझनेस पार्टनर्स, शेजारी सगळे प्रसन्न. मोठ्या टेबलावर सजवून ठेवलेले रिटर्न गिफ्ट्स. प्रत्येकाला एक सुंदर सिल्वर प्लेटेड बॉक्स दिला जाणार असतो. Vani Ani rudr एकत्र उभे. वाणी थोडं स्मित हास्य करून प्रत्येकाला भेट देत असते. ती थकलेली असूनही नम्रतेने सगळ्यांना फोल्डेड हँड करून धन्यवाद म्हणते. रुद्र मात्र सरळ फॉर्मल हावभाव ठेवून गिफ्ट्स देतो, पण नकळत नजरेच्या कोपऱ्यातून वाणीकडे बघत राहतो. ती थकलेली आहे हे त्याला जाणवत असतं. शेवटी सगळे पाहुणे निघून जातात. हॉल रिकामा होतो. वाणी खोल श्वास घेते. थोडं दमलेली. ती हलकासा हात कपाळावर ठेवते. रुद्र तिच्याकडे पाहतो, पण काही न बोलता हॉलमधून बाहेर निघून जातो.
जणू तो काही जाणवतच नाही असं दाखवत. वाणी हळूहळू दुसऱ्या खोलीत जाते. तिने अजून कपडे बदललेले नव्हते. गुलाबी सिल्क साडी तशीच अंगावर, केस थोडे विस्कटलेले, गळ्यातला हार बाजूला सरकलेला. ती एकदम थकून बेडवर तशीच आडवी होते. तिच्या चेहऱ्यावर अजूनही दिवसभराच्या श्रमांचा थकवा असतो, पण शांतता दिसते. डोळे मिटताच ती झोपून जाते. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.